निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ज्योतिबा डोंगरावर दर्शनासाठी गेलेल्या कारचा अपघात झाला. या अपघातात कारमधील लोक जखमी झाले होते. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार ज्योतिबा डोंगरावर दर्शनासाठी मोठी गर्दी जमली होती. दरम्यान दर्शनासाठी आलेल्या एका कुटुंबाच्या चार चाकीचा चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने ज्योतिबा डोंगर घाटात अपघात झाला. या अपघातात कारमधील प्रवासी जखमी झाले होते. जखमींना तात्काळ उपचारासाठी गरज होती. या दरम्यान वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हे देखील दर्शनासाठी जात होते. वाटेत झालेल्या गर्दी पाहून त्यांनी ड्रायव्हरला गाडी थांबवण्यासाठी सांगितली व सदर परिस्थिती लक्षात घेऊन त्यांनी तात्काळ जखमींना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. RKNEWS प्रतिनिधी ज्योतिबा.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.